चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
मुख्यमंत्री फडणवीस सोमवारी नांदणीत, नांदणी तालुका शिरोळ येथे सुरू असलेल्या पंचकल्याण प्रतिष्ठा महामस्तकाभिषेक महोत्सवाला सोमवार तारीख 6 दुपारी 1 वाजता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस भेट देणार आहेत. यावेळी आचार्य विशुद्ध सागर महाराज, 10 आचार्य महाराज, 7 मुनी महाराज, 25 आर्यिका माता आदींसह विविध मान्यवरांची उपस्थिती असणार असल्याची माहिती आमदार राहुल आवाडे यांनी दिली. आमदार आवाडे म्हणाले, शिरोळ तालुक्यातील नांदणी येथील 743 गावांचे आधिपत्य असलेल्या स्वस्तिश्री जिनसेन मठ या ठिकाणी प्रत्येक 12 वर्षानंतर महामस्तकाभिषेक सोहळ्याचे आयोजन करण्यात येते. यंदा 1 ते 9 जानेवारी या कालावधीत नांदणी येथे पंचकल्याण प्रतिष्ठा व महामस्तकाभिषेक सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. या महोत्सवासाठी उपस्थित राहण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आमंत्रित दिले होते. त्यावेळी मुख्यमंत्री फडणवीस यांनी सकारात्मकता दर्शवली होती. पंचकल्याण महोत्सव कमिटीचे कार्याध्यक्ष सागर शंभू शेट्टी यांनी हा महोत्सव नांदणीच्या सांस्कृतिक व धार्मिक परंपरेचा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. या महोत्सवात 100पेक्षा अधिक साधू संतांचे एकाच वेळी दर्शन घडत आहे, तर दररोज लाखापेक्षा अधिक श्रावक श्राविका महोत्सवात सहभागी होत असल्याचे सांगितले होते. सोमवारी मुख्यमंत्री यांच्यासोबतच स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक महाराज, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, मंत्री हसन मुश्रीफ, मंत्री प्रकाश आबिटकर, आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर आदींची उपस्थिती असणार आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.